शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते अकरावी बारावी शिक्षण, जेई, नीट, सीईटी स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क त्र्याण्णव बहात्तर एकोणऐंशी बावन्न पस्तीस. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. दि जर्नालिस्ट असोसिएशन पत्रकार संघटना नवी दिल्लीतर्फे जत तालुक्याचे अध्यक्ष आणि सचिव निवडले. जर्नालिस्ट असोसिएशन पत्रकार संघटना नवी दिल्ली यांच्यातर्फे जत तालुक्याच्या अध्यक्षपदी यशवंत केराप्पा कोळी यांची तर सचिवपदी हनुमंत बिराप्पा कोळी यांची एकमुखाने निवड करण्यात आली आहे. त्यांच्या निवडीमुळे तालुक्यातील पत्रकारिता क्षेत्रात आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून सर्व स्तरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. यशवंत कोळी हे गेल्या अनेक वर्षापासून पत्रकारितेच्या क्षेत्रात कार्यरत असून सामाजिक प्रश्नांवर ठामपणे भूमिका घेणारे पत्रकार म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांनी विविध वृत्तपत्रातून ग्रामीण भागातील समस्या आणि जनतेच्या मुद्द्यांना वाचा फोडली आहे. तर सचिवपदी निवड झालेले हनुमंत कोळी हेही एक निष्णात पत्रकार असून त्यांच्या कार्यशैलीसाठी ते ओळखले जातात. या निवडीनंतर संघटनेचे वरिष्ठ पदाधिकारी आणि तालुक्यातील अनेक मान्यवरांनी दोन्ही नूतन पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन केले आहे. तालुक्यातील पत्रकारांनी एकत्र येऊन त्यांचा सत्कार केला असून पुढील काळात पत्रकारांच्या हक्कासाठी तसेच सत्य, निपक्ष आणि लोकाभिमुख पत्रकारितेसाठी कार्यरत राहण्याचा निर्धार नवनिर्वाचित अध्यक्ष व सचिवांनी व्यक्त केला आहे. या निवडीनंतर तालुक्यातील पत्रकार संघटनांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून पत्रकारांच्या विविध प्रश्नांना प्रभावीपणे वाचा फोडली जाईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.